नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, शेतमाल गहू आवक तीन क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद, कमीत कमी तेवीसशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वतंत्र पंचवीसशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीत जास्त पंचवीसशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सहा क्विंटल जाते पांढरी, कमीत कमी बाराशे, सरसंत्र एकोणीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक एकशे चार क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकशे एकसष्ट, सरसंद्र पाच हजार दोनशे एकवीस, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तेराशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी पाच हजार एक, सरसंद्र पाच हजार एकशे शहात्तर, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीनशे नऊ क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे तीन, सरसंद्र सात हजार एकशे आठ, जास्तीत जास्त सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक तेरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे अकरा, सरसंद्र सहा हजार सातशे अठ्ठावीस, जास्तीत जास्त सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक चार क्विंटल जाते सफेद, कमीत कमी चार हजार नऊशे, सरसंद्र चार हजार नऊशे एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे, सरसंद्र पाच हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक एकेचाळीस क्विंटल, कमीत कमी सात हजार रुपये, सरसंद्र सात हजार तीनशे, जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक तीनशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार तीनशे एकवीस, जास्तीत जास्त चार हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल जात होती पांढरा. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.